तर आज आपण बनवणार आहोत झटपट आणि चवदार मॅगी. घरगुती मॅगी बनवण्याची एकदम सोपी पद्धत. तर घरामध्ये खाण्यासाठी काहीच नाही ना, आपल्याकडे जास्त वेळ पण नाही, त्याकरता झटपट आज मॅगी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बनवून दाखवणार आहे. तर मॅगी बनवण्यासाठी आपल्याला काय काय सामग्री लागणार आहे, तर मॅगी बनवण्यासाठी आपल्याला इथे आपण वाटाणे घेतलेले आहे, त्यासोबतच कट केलेला टोमॅटो घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. इथं आपण हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर या ठिकाणी आपण घेतलेली आहे. तर आता आपण एक कढई इथे या ठिकाणी घेतली, त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकलं आहे आणि तेलाला थोडंसं आपण गॅसवरती गरम करून घेऊया. आणि आता आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. थोडासा एक कापलेला कांदा आपण त्या ठिकाणी त्या याच्यामध्ये टाकणार आहोत. कांदा छानपैकी परतून घेतला. आता थोडा वेळ आपण कांद्याला आणि तेलाला चांगल्या प्रकारे शिजू देऊ आणि आता आपण त्याच्यामध्ये कट केलेला टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो आणि कांदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ आणि थोडा वेळ त्यांना शिजू देऊ, म्हणजे तेलामध्ये चांगल्या प्रकारे हे होईल. आणि आता आपण त्या ठिकाणी काही हिरव्या मिरच्या कट केलेल्या होत्या त्या पण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये हिरवे वाटाणे टाकणार आहोत. वाटाण्याने मॅगीची टेस्ट जरा वेगळीच येते आणि त्यांना आपल्याला आता 2 ते 3 मिनटं शिजू द्यावे लागणार आहे, कारण वाटाण्यांना शिजण्यासाठी खूप वेळ लागतो. तर आपण त्यांना छानपैकी एकदम मिक्स करून घेऊ आणि परतून घेऊ. तर आता आपण इथे 2 मॅगीचे पॅकेट घेतलेले आहे, यांना फोडू आपण आणि त्याकरता आपल्याला मसाल्याची पण जरूरत पडणार आहे. तर इथे आपण मिरची पावडर, गरम मसाला, प्रवीण मसाला, धने पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण हे सर्व मसाले याच्यामध्ये आपण टाकून देणार आहोत. एक एक करून आपण सर्व मसाले या करडईमध्ये टाकून देऊया. आणि या मसाल्यांना आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ, जेणेकरून जे आपण टोमॅटो, कांदा आणि वाटाणे, मिरच्या जे टाकलेलं आहे त्यांच्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होईल. आणि थोडा वेळ आपण अर्धा ते 1 मिनिट यांना असंच शिजू देऊया. आता आपण त्याच्यामध्ये 1 ते 1.5 गिलास पाणी टाकून देणार आहोत. आता आपण मॅगीवरचा जो मॅगीमध्ये जो मसाला येत असतो तो मसाल्याची एक पॅकेट आपण ह्या याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
तर परत आपण त्यांना अर्धा मिनिट असंच शिजू देऊया. तर तुम्ही बघू शकता अर्ध्या मिनिटातच याला किती छानपैकी उकळी फुटलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये मॅगी ॲड करणार आहोत. तर दोन पॅकेज आपण मॅगीचे घेतलेले आहे, तर दोन्ही पण पॅकेज आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर मॅगीला पहिले तर आपण फोड करून घेऊया. तर मॅगीचे आपण ह्या ठिकाणी बारीक बारीक तुकडे करून घेऊया आणि ते आपण त्याच्यामध्ये सोडणार आहोत, कारण बारीक बारीक जे आपण मॅगीला कट केलेलं आहे त्याकरता मॅगी जी आहे ती लवकरात लवकर शिजेल पण. तर दुसरं पण पॅकेट आपण त्याच्यामध्ये त्याच प्रकारे बारीक कट करून टाकून देऊया. तर एकदम झणझणीत आणि एकदम सोप्या पद्धतीने घरगुती अशी मॅगी तुम्ही नक्कीच बनवाल. तर आता आपण त्यांना चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आणि मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण 1 ते 1.5 मिनटं परत त्याला असंच शिजू देऊया. तर आता परत आपण दुसऱ्या मॅगीमध्ये राहिलेला जो मसाला होता मॅगी मसाला तो आपण वरून याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर आपली मॅगी बनवून इथे तयार आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर वरून त्यामध्ये टाकून देऊया. तर अशा प्रकारे एकदम झणझणीत आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी मॅगी तुम्ही नक्कीच बनवा. आता आपण तिला खाली उतरून घेऊया. काही नाही, फक्त 4 ते 5 मिनिटात एकदम सोप्या पद्धतीने मॅगी बनते आणि या मॅगीची टेस्ट जरा वेगळीच असते, कारण आपण ही घरच्या घरी बनवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर भेटूया लवकरच असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. अशी मॅगी तुम्ही घरच्या घरी नक्कीच बनवा.